तर Ozempic हे मृगजळासारखं आहे. तसं त्या ओबेस माणसाला जेव्हा कधी Ozempic, मॅजिक ड्रग किंवा कुठलंही असं आलं की त्याला एक आशेचा किरण दिसायला लागतो.
म्हणजे मुख्य कुठल्या आजारासाठी हे तयार करण्यात आलेलं साठी तयार
त्यामुळं हां, टाईप 2 डायबेटीस आणि ओबेस टाईप 2 डायबेटीस आहे त्यांच्यासाठी हे तयार करण्यात आलं होतं.
पर्टिक्युलरली
पण हे पॉप्युलर झालं वेट लॉससाठी, की जर का तुम्ही मिनिमम 68 आठवड्यांपर्यंत, 68 वीक्स पर्यंत जर का ते घेतलं तर तुम्हाला सिग्निफिकंट वेट लॉस त्याच्यामध्ये दिसतो.
वेट लॉससाठी. मी असं पाहिलंय की हे Ozempic हल्ली सेलिब्रिटीजमध्ये फेमस आहे किंवा मग हे सामान्य माणसाच्या आवाक्यात आहे का?
ओके.
सो ह्याचे साईड इफेक्ट्स काय आहेत?
वेट लॉस म्हणजे लोकांना वाटतं की कसंही करून माझं वजन कमी व्हायला पाहिजे.
अगदीच, हो,
एक्सपेक्टेड हेल्दी वेट लॉसमध्ये फरक काय की माझं फॅट कमी होत गेलं पाहिजे आणि माझ्या मसलची स्ट्रेंथ आहे तेवढी राहिली पाहिजे का वाढली पाहिजे.
बरोबर आहे.
Unfortunately Ozempic causes 30 to 40% muscle loss.
बापरे,
हे डायबेटिक पेशंटसाठी तर डेंजरस आहेच, पण इव्हन नॉर्मल व्यक्तीसाठी सुद्धा दुर्दैवाची गोष्ट.
बरोबर.
पहिल्यांदा तो जरा व्यवस्थित दिसत होता आणि नंतर तो खराब दिसायला लागतो.
हम्म
हा एक सगळ्यात मोठा मेजर प्रॉब्लेम Ozempic किंवा सेमाग्लुटाईडमध्ये दिसून येतो. कुणासाठी मी सांगेन Ozempic, की ज्याला सगळे ऑप्शन्स त्यानं ट्राय करून झालेले आहेत, ज्याचं जीवनमरणाचा प्रश्न आहे की आता मी मरतोय, आता माझं फॅट नाही कमी झालं तर, आणि माझा BMI 40च्या वर चालला आहे, मला सर्जरी करणं पण आता पॉसिबल नाही आहे, मला दुसराच कुठलाच ऑप्शन नाही आहे, तर एक इमर्जन्सी पिल म्हणून मी डेफिनेटली Ozempicचा वापर करेन.
हम्म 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 अगदी. सामान्य मधुमेहींसाठी तुम्ही काय सल्ला द्याल?
हां, कुठल्याही अशा मॅजिक पिलच्या मागं तुम्ही लगेच जाऊ नका.
नमस्कार, मी संपदा हुद्देदार. डिकोडिंग डायबिटीज ह्या आपल्या इन हाऊस पॉडकास्टमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज आपण एका औषधाबद्दल बोलणार आहोत, Ozempic. म्हणजे काही काही लोक असं म्हणतात की Ozempic हे एक वजन कमी करण्यासाठीचं जादुई औषध आहे, तर काही लोक डायबिटीज कंट्रोल करण्यासाठी सुद्धा ते औषध घेतात. पण नेमकं काय आहे, त्याची सत्यता काय आहे, खरंच घेणं योग्य आहे का, त्याचे फायदे काय आहेत, समज काय आहेत आणि गैरसमज काय आहेत, ह्या सगळ्या विषयांवर आज आपण बोलणार आहोत. माझ्या दृष्टीने हा विषय खूप महत्त्वाचा आहे, तेवढाच गंभीर आहे. आपल्यासोबत आहे doctor Bhagyesh Kulkarni, diabetes reversal specialist आणि वेलनेस कोच आणि डायबिटीज फ्री फॉरेव्हर ह्या संस्थेचे संस्थापक. ही संस्था डायबिटीज रुग्णांच्या आयुष्यामध्ये आनंद परत आणण्याचं काम अविरतपणे करत आली आहे. तर चला आजच्या एपिसोडकडे. खूप खूप स्वागत डॉक्टर.
नमस्कार. <laughs> येस.
मला तर असं वाटतंय की जेव्हा मी हे नाव ऐकलं किंवा ह्या विषयाबद्दल जेव्हा वाचायला सुरुवात केली, उगाच सिरियस झाले मी.
ओके.
म्हणजे पुढे काय होऊ घातलंय भविष्यामध्ये, किंवा आजकाल जेव्हा पाहिलं तेव्हा लोक Ozempic च्या मागे लागलेत किंवा वजन फटाफट कमी करण्याच्या मागे लागलेले आहेत.
हो हो
तर मग हे सुरू होईल का भविष्यामध्ये हीच साखळी?
सगळ्यांना क्विक फिक्स रेमेडी, quick fix remedy किंवा मॅजिक पिल जी वाट बघत होते, असं वाटतंय.
त्याचे परिणाम क्विक fix remedy होऊ शकते काही एक्झॅक्टली असं असेल का?
खरं आहे, खरं आहे.
पण मग त्यातलं ज्ञान आहे का लोकांना नेमकं? ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मला आज तुमच्याकडनं हवी आहेत.
नाही, मला वाटतं की ज्ञान तर भरपूर आहे लोकांना आणि लोक तरी पण कसं असतं, मृगजळाच्या मागं लोकांना धावायला आवडतं. असं मी कायम म्हणतो की होप ही गोष्ट आहे ना, ती ह्युमन ग्रोथसाठी पण गरजेची असती, पण ती होप तुम्ही कुठल्या अँगलमध्ये वळवताय ते फार महत्त्वाचं असतं.
अगदीच. बरोबर.
आणि ह्याच्या बाबतीत we as a medical industry किंवा फार्मास्युटिकल इंडस्ट्री ड्रीम्स दाखवणं म्हणतात माणसांना स्वप्न बघायला आणि स्वप्न दाखवणारे दोन्ही लोक छान वाटतात.
हो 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 हो.
तर Ozempic हे मृगजळासारखं आहे असं मी म्हणेन की आपल्याला कुठल्याही बाबतीमध्ये आज भारतात बोलायला गेलं तर 65% भारत ओबेस आहे आणि हा काही एका दिवसात ओबेस झालेला नाही आहे.
बरं. बरोबर आहे.
काही वर्ष चुकीच्या लाईफस्टाईलमुळं, चुकीच्या जीवनशैलीमुळं, वेगवेगळे अन्नपदार्थ सतत खाल्ल्यामुळं, ओव्हर इटिंगमुळं ही ओबेसिटी आलेली आहे.
हो हो. अगदीच अगदीच.
आणि प्रत्येकाला वाटतच असतं की आपण हेल्दी बनावं, आपलं फॅट कमी व्हावं, आपण स्लिम व्हावं आणि ते जर काही एका रात्रीत होत असेल तर कुणाला नको आहे. त्या होपचा एक पद्धतीचा फायदा आणि गैरफायदा दोन्हीही Ozempic च्या द्वारे घेतला जाणार आहे.
ह्या कंपन्या <chuckles>
आणि आपण किती जरी रोकायचं म्हणलं किंवा किती जरी हे करायचं म्हणलं तरी तो मोहच असा आहे, तो ट्रॅपच असा आहे.
थांबवायचं म्हटलं.
कसं म्हणतात की आता आपण जेव्हा स्लिम असतो किंवा आपलं जेव्हा वेट नॉर्मल असतं तेव्हा आपल्याला तर बोलायला छान वाटतं, पण म्हणतात ना जावे त्याच्या गावा, त्या ओबेस माणसाला काय वाटत असतं.
अगदी. बरोबर आहे.
आणि प्रत्येकाला जेव्हा कधी आपण असं एखादं बघतो, ते म्हणतो ना की तहान लागलेल्या माणसालाच त्या पाण्याची किंमत असते, तसं त्या ओबेस माणसाला जेव्हा कधी Ozempic, मॅजिक ड्रग किंवा कुठलंही असं आलं की त्याला एक आशेचा किरण दिसायला लागतो आणि त्याला वाटतं की बाबा हे आपण एकदा ट्राय करून बघूया.
किंमत कळते. आणि दुसरी गोष्ट ही पण असते की ही लोकं बरेच आधी डाएट फॉलो केलेले असतात, किटो डाएट म्हणा, हे करतात किंवा काय हा सोडून दिलेले असतात.
हां, नाही फॉलो नसतात केलेले, थोडे दिवसच फॉलो करून सोडून दिलेले असतात.
आणि ज्यावेळेस एका रात्रीतनं असं काहीतरी एक फॅड येतं त्यावेळेस मग त्याला बळी पडणारच असं मला वाटतं.
<laughs> हां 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 हे येतं, खरं आहे, खरं आहे. 100% शॉर्टकट कुणाला नको असतात ना, आपल्याला सगळ्यांना शॉर्टकट आवडतात आणि लॉंगकट कुणाला नको असतो.
कुणाला नको असतात.
तर Ozempic हा त्या पद्धतीचाच एक आहे. आणि तुम्ही मगाशी बोलताना म्हटलात संपदा की हे वेट लॉस पिल आहे किंवा मॅजिक पिल आहे, तर मी थोडंसं ते करेक्ट करू इच्छितोय की 2017मध्ये Ozempic ह्याचा हे लागला, म्हणजे शोध लागला किंवा व्हॉटेवर त्याचा रिसर्च स्टार्ट झाला.
ओके ओके.
आणि Ozempic हे त्या औषधाचं नाव नाही आहे, Ozempic हे ब्रँड नेम आहे.
बरं.
म्हणजे जसं आपण म्हणतो की क्रोसिन हे ब्रँड नेम आहे आणि त्याच्यामध्ये कंटेंट पॅरासेटामॉल आहे, तर Ozempic हे ब्रँड नेम आहे की जे पहिल्यांदा पॉप्युलर करण्यात आलं.
बरं. ओके. बरं.
त्याच्यामध्ये जो घटक आहे तो semaglutide.
बरं.
Semaglutide is a main molecule की त्या सेमाग्लुटाईडच्या आता बरेचसारखे इतरही ब्रँड्स इंडियामध्ये आणि वर्ल्डमध्ये यायला सुरुवात झालेली आहे.
बरं.
आणि पहिला जो ब्रँड सेमाग्लुटाईडचा लॉन्च करण्यात आला that is Ozempic.
Okay okay.
आणि प्रायमरीली तुला ऐकून आश्चर्य वाटेल की हे जे सेमाग्लुटाईड आहे ते अप्रूव्ह जेव्हा करण्यात आलं होतं USFDA करून, ते डायबेटिक टाईप 2 डायबेटिक पेशंट्सना एक GLP-1 analogue. तर GLP-1 ॲनालॉगचं जर का अजून थोडंसं सांगायचं झालं तर it's a glucagon like peptide.
बरं. हं, हं.
Glucagon like पेप्टाईडचं काम काय असतं तर गॅस्ट्रिक एम्प्टिंग करणं, म्हणजे आपण अन्न घेतल्यानंतर ते अन्न पुढं ढकलण्यासाठी मदत करणं आणि आपल्या जे पॅनक्रियाटिक जे हे असतात, इन्शुलिन तयार करणारे जे सेल्स असतात त्यांना थोडं स्टिम्युलेट करणं.
हो. हं, हं.
त्यामुळं होतं काय की आपलं गॅस्ट्रिक एम्प्टिंग झाल्यामुळे डायजेशन आपलं सुटसुटीत होतं आणि अन्न स्टमकमधून छोट्या आतड्यामध्ये किंवा स्मॉल इंटेस्टाईनमध्ये जायला मदत होती.
बरोबर.
तर हे गॅस्ट्रिक एम्प्टिंग टाईम डिले करण्याचं काम हे सेमाग्लुटाईड किंवा GLP-1 जे अँटागोनिस्ट असतात ते करतात.
ओके.
दुसरं ते पॅनक्रियाजला पण थोडंसं इन्शुलिन कमी सिक्रेट करायला होतात. आणि तिसरा अजून एक ॲडव्हान्टेज या सेमेग्लुटाईडमध्ये त्यांना असं लक्षात आला की जो ब्रेनकडे जाणारा जो सिग्नल आहे की बाबा माझं पोट भरलेलं आहे, हा सिग्नल ते लवकर पाठवतात.
हं, हं. हं. बापरे!
त्यामुळं काय होतं की आपल्याला एकतर स्टमक लवकर खाली होत नाही, स्टमक फुलनेसची जाणीव होती. दुसरं इमिजिएटली जे सिग्नल आपल्या ब्रेनपर्यंत जायला पाहिजेत, माझं पोट भरलेलं आहे, पर्टिक्युलरली हे लेप्टिनशी रिलेटेड पर्टिक्युलर काम असतं. आणि डायबेटिक पेशंट्समध्ये इन्शुलिन रेझिस्टन्स व्हायच्या अगोदर लेप्टिन रेझिस्टन्स असतो, म्हणजे त्यामुळे त्यांना ते सतत खाण्याची पण इच्छा होत असती आणि लेप्टिन रेझिस्टन्स असल्यामुळे किती खायचं आणि कुठं थांबायचं हे त्यांना कळत नसतं.
हं, हं. हो. माहिती नाही.
तर हा सिग्नलिंग त्यांचं वारंवार ब्रेनकडं जायला सुरुवात होती. त्यामुळे थोडं अन्न खाल्लं की भूक भागते, पोट भरल्याची भावना तयार होते, त्यामुळे ॲटोमॅटिकली अन्न कमी जायला लागतं.
पोट भरल्याची जाणीव होते.
सो क्लिनिकल ट्रायल तर चांगली त्यांनी केली. प्लॅसिबो आणि जो डायबेटिक ग्रुप होता त्यात त्यांना सिग्निफिकंट फरक पण दिसायला सुरुवात झाली. 3-3 महिन्यात, 4-4 महिन्यात लोकांच्या HbA1c drop व्हायला लागल्या. पण एक आश्चर्यकारक बदल 44 ते 48% लोकांच्यात पहिल्या 3 महिन्यातच दिसला की बऱ्याच जणांचं वेट लॉस त्याच्यामध्ये सिग्निफिकंटली दिसायला लागलं, जे इतर डायबेटिक गोळ्या औषधांमध्ये दिसत नाही.
ओके. ओके.
आणि मग त्यावेळेला जेव्हा ते लॉन्च करण्यात आलं त्यावेळी त्यांनी लक्षात आलं की हे टाईप 2 डायबिटीसला आपण प्रिस्क्राईब करू शकतो आणि ज्यांचं ओबेस आहेत त्यांना पण तुम्ही प्रिस्क्राईब केलं तर ॲडजवंट थेरपी म्हणून तुम्ही त्याला हे करू शकता.
ओके.
सो मेन प्रिस्क्रिप्शन नाही आहे हा, this is not a standard prescription for obesity.
actually मी तेच विचारणार होते. हां. म्हणजे मुख्य कुठल्या आजारासाठी हे तयार करण्यात आलेलं?
त्यामुळं हां, टाईप 2 डायबेटीस आणि ओबेस टाईप 2 डायबेटीस आहे त्यांच्यासाठी हे तयार करण्यात आलं होतं किंवा त्याच्यासाठी पण हे पॉप्युलर झालं वेट लॉससाठी आणि मग ते वेट लॉस पिल म्हणून त्याचा जास्त वापर करायला लागला.
साठी तयार पर्टिक्युलरली. हं. वेट लॉससाठी.
सो जर का कुठले डॉक्टर किंवा जर का तुम्ही ते वापरत असाल वेट लॉससाठी तर this is considered as a, आमच्या मेडिकल टर्मिनॉलॉजीमध्ये त्याला ऑफ लेबल प्रिस्क्रिप्शन असं म्हणतात.
हं, हं.
Off label, off label म्हणजे ते लेबल केलेलं नाही आहे.
Off label. Okay.
So you can use it on your own risk, थोडक्यात सांगायचं तर असं आहे.
नाहीये. ओके. म्हणजे आता हे तर कळलंय की Ozempic म्हणजे काय, शरीरावर परिणाम पण म्हणजे कसं करतं ते, जसं तुम्ही म्हणालात सिग्नल लवकर पाठवतं ब्रेनला, त्यामुळे भुकेची जाणीव, पोट भरल्याची जाणीव होते, राईट?
कसं करतं? हो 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 कमी होती का नष्ट? हां, पोट भरल्याची जाणीव लवकर होते.
म्हणजे आणि दुसरी गोष्ट की वेट लॉससाठी आता पर्टिक्युलरली टाईप 2 डायबेटिकमध्ये ओबेज असलेल्यांसाठी वापरलं जातं.
हां, हो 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 राईट राईट राईट.
सो मला हे विचारायचं की यामध्ये फास्ट वेट लॉस होतो का?
ओके ओके
किती वेळात होतो? आणि सगळ्यात महत्त्वाचं, तो वेट लॉस झालेला टिकतो का?
पहिली गोष्ट, वेट लॉस होतो का?
हां, वेट लॉस होतो का?
<laughs> तर येस, 100% जे आता मी फंक्शन सांगितलं ते फंक्शन ऐकल्यावर तर आपल्या लक्षात येतच असणार आहे की एक पद्धतीचं हे कॅलरी रिस्ट्रिक्शनच आहे.
हं. बरोबर.
आपण काय करतोय की शरीराला थोडासा एक्स्ट्रा वेळ देतोय आणि गॅस्ट्रिक एम्प्टिंग न झाल्यामुळं तुम्हाला परत वारंवार भूक पण लागत नाही आहे.
हं. हं, हं. बरोबर.
त्यामुळे डेफिनेटली ह्याच्यामध्ये वेट लॉस होतो. जे क्लिनिकल स्टडीजमध्ये ऑब्झर्व करण्यात आलेलं आहे की जर का तुम्ही मिनिमम 68 आठवड्यांपर्यंत, 68 वीक्सपर्यंत जर का ते घेतलं तर तुम्हाला सिग्निफिकंट वेट लॉस त्याच्यामध्ये दिसतो.
हं, हं.
पर मंथ साधारण 1% वेट लॉस त्यांनी त्याच्यामध्ये हे केलेलं आहे, 1% of your total body weight per month. Per month म्हणजे समजा एखाद्याचं जर का 80 किलो असेल तर 0.8 या पद्धतीनं मिनिमम 14 आठवडे आणि मॅक्सिमम 68, तर त्याचा जो मिनिमम जो डोस आहे तो 68 आठवड्यांचा सांगितलेला आहे.
बर बर पर मंथ. हं, हं. ओके.
सो तेवढे तरी महिने, म्हणजे मला वाटतं 68 आठवडे जर का आपण म्हणलं, हां, नाही, मिनिमम एवढा डोस तुम्हाला हे केला तर तुम्हाला 14 किलोपर्यंत वेट लॉस त्याच्यामध्ये दिसतो.
मिनिमम डोस का मॅक्सिमम डोस 68 आठवडा? ओके.
म्हणजे तुम्ही 14 ते 15 महिने जर का औषध घेतलं तर तुम्हाला 13 ते 14 किलोपर्यंत वेट साधारण 44 का 48% लोकांच्यामध्ये हा दिसून आलेला आहे याच्यामध्ये.
15 महिने. हां. हं, हं. बरं. मग हा वेट लॉस टिकतो का डॉक्टर?
तर हां, तो आता तो प्रश्न पुढचा येतो ह्याच्यामध्ये. तर माझा सिंपल प्रश्न असतो की जेव्हा आपल्याला जेव्हा डायबिटीसची गोळी डॉक्टरांकडे लिहून दिली जाते आणि हे दिली जाते, डायबिटीस फ्री फॉरेवरचा आपला भाग हा सोडून द्या, पण जनरली काय सांगितलं जातं तुम्हाला जेव्हा डायबिटीसची गोळी दिली जाते तेव्हा काय सांगितलं जातं तुम्हाला?
हो. ठीक, आयुष्यभरासाठीच घ्यायची.
आयुष्यभर घ्यायला पाहिजे. गोळी नाही घेतली तर काय होणार? शुगर परत वाढणार.
परत वाढणार.
बीपीच्या गोळीच्या बाबतीत काय सांगितलं जातं की बीपीची गोळी तुम्ही घ्यायची, बीपीची गोळी सांगितली तर ती जर का बंद केली तर काय वाढणार तुमचं?
सेम आहे. याच्यासोबतच जगायचंय.
परत ब्लड प्रेशर वाढणार.
बीपी.
सो जर का वेट लॉससाठी तुम्ही पिल घेतलेली आणि ती जर का काही आठवड्यांनंतर, काही महिन्यानंतर बंद केली तर काय होणार?
परत वाढणार. हो.
परत वाढणार. So if you want to reduce it and if you want to sustain it, you have to take it life long, life long.
Continuously life long.
हे hidden आहे, ते लेबलमध्ये नाही आहे सांगितलेलं, म्हणून मी बाकीच्यांना ज्यांना समजायचं आहे त्यांना समजलं असेल मला काय याच्यामध्ये.
Hidden आहे.
सो एक बार इसका प्रिस्क्रिप्शन आपको लग गया, एकदा तुम्हाला याचं प्रिस्क्रिप्शन आलं की ते तुम्हाला लाईफ टाईम घ्यायचं आहे.
राईट.
डॉक्टर तुम्हाला हे सांगणार नाहीत, पण त्याच्या पुढं लाईन नसणार आहे की up to 68 weeks, up to हे वीक्स.
ओ.
आणि हे डोक्यात ठेवायचं आहे की मी पिलनी जर का ते कमी करतोय, कायम मी हे सांगतो की आपल्याला शुगर कमी करायची आहे, आपल्याला बीपी कमी करायचं आहे, आपल्याला वजन कमी करायचं आहे, पण हे नुसतं कमी करायचं नाही आहे, ते कमी करण्यासाठी तुम्ही मार्ग कुठला स्वीकारताय ही फार महत्त्वाची गोष्ट असते. सेम गोष्ट Ozempicला पण लागू होती.
शॉर्ट टर्म का लाँग टर्म रूट
हां, शॉर्ट टर्म का लाँग टर्म, तुम्हाला वेट कमी करायचं आहे हरकत नाही, पण वेट कमी करण्यासाठी तुम्ही नॅचरल मार्ग स्वीकारताय का कुठला नॉर्मल मार्ग स्वीकारताय का ॲबनॉर्मल मार्ग स्वीकारताय.
Okay.
So Taking this way हा थोडासा ॲबनॉर्मल वे आहे माझ्या दृष्टीनं, आणि तुम्ही तो स्वीकारत असाल तर मग ते तुम्ही लाईफलॉंग ती गोष्ट स्वीकारण्याची पण तयारी ठेवली पाहिजे.
Right. Okay.
त्यामुळं सस्टेन जर का तुम्ही जोपर्यंत पिल घेताय तोपर्यंत सस्टेन आहे. ज्या दिवशी पिल थांबवणार त्या दिवशी परत, कारण तुमची टेंडन्सी ओव्हर इटिंगची आहे, तुम्हाला ॲडिक्शन आहे, तुम्ही ॲटिट्यूडमध्ये कुठं बदल केला, तुम्ही फक्त रॅपिड वेट लॉस केला, म्हणजे ज्या दिवशी पिल थांबवलं त्या दिवशी तुम्ही काय होणार, गॅस्ट्रिक, हां, ज्या दिवशी तुम्ही पिल थांबवली त्या दिवशी गॅस्ट्रिक एम्प्टिंग टाईम वाढला, परत ते नॉर्मली 1.5-2 तासात तुमचं पोट लगेच खाली होणार, परत भूक लागणार.
ओके. हं, हं. हं. म्हणजे फक्त लक्षणांवर तुम्ही येस. एक्झॅक्टली. म्हणजे रूट कॉजवर काम न करता फक्त लक्षणांवर उपाय केलेत.
हां, म्हणजे 14 आठवड्यात आपण 14 किलो वजन कमी करायचं आणि 7 आठवड्यात परत 18 किलो वजन वाढवायचं. असं आम्ही भरपूर पेशंट्स ह्याच्यामध्ये बघितलेले आहेत की 14 आठवड्यात कमी केलं, वा वा टाळ्या वाजवल्या आणि पुढच्या 7 आठवड्यात परत आले त्यावेळेला 18 किलो वजन वाढलेलं होतं.
हं. <chuckles> आई गं.
<laughs>
मी असं पाहिलंय की हे Ozempic हल्ली सेलिब्रिटीजमध्ये फेमस आहे किंवा मग हे सामान्य माणसाच्या आवाक्यात आहे का?
हां, ओके, हां, कशाच्या दृष्टिकोनातून म्हणताय आवाक्यात आता?
वजन कमी करण्याच्या दृष्टीने किंवा डायबिटीजच्या दृष्टीने जो कोणी त्या दृष्टीने विचार करेल त्याला नेमकं काय हवंय, वजन कमी करायचंय का डायबेटीस कमी करायचं?
हां, म्हणजे मी असं म्हणेन की हो हो, सर्जरी, हो हो, सर्जरीपेक्षा तर खूप अफोर्डेबल आहे असं मी म्हणेन.
ओके.
सर्जरी म्हणलं की माणसाच्या मनात भीती राहते की ते सगळं पोट कापा, हे करा, असं करा, असं स्टमक स्टॅपलिंग करा वगैरे, तर त्या लाखामध्ये कॉस्ट जातात.
हं, हं, हं.
ह्याचं पण काही कमी नाही आहे कॉस्ट. ह्याचं पण असं म्हणतात की इंजेक्टेबल फॉर्ममधलं जर का आपण घेतलं तर आठवड्यातनं एक इंजेक्शन असतं त्याचं, सबक्युटॅनस इंजेक्शन याच्यामध्ये लागतं, जसं आपण टाईप 1 डायबिटीसला देतो त्या पद्धतीचं.
हं, हं. हं, हं.
त्यामुळे ते काय फार पेनफुल नाही आहे, पण पॉकेटला मात्र पेनफुल आहे.
पॉकेटला पेनफुल आहे.
ॲव्हरेज रेंज जी आत्ता भारतामध्ये, कारण आता मॅक्सिमम US डॉलर्समध्ये किंवा US कंपनीकडं पेटंट्स आहेत या मेडिसिन्सचे, त्यामुळं 10 ते 14 हजार ॲव्हरेज तुम्ही 14,000 रुपये ह्याचा कॉस्ट पकडून चाला ह्याच्यातला एका इंजेक्शन आहे मंथली कॉस्ट अप्रॉक्सिमेटली.
हं, हं. हं, हं. एका इंजेक्शनचं? मंथली कॉस्टचं.
जर हां, एक इंजेक्शनचं पण ते 10 ते 12 हजार, म्हणजे महिन्याचं कॉस्ट आपण जर का कॅल्क्युलेट केलं, 4 इंजेक्शन जर का मला घ्यायचे आहेत तर एक 40-48 हजारापर्यंत ते कॉस्ट जाऊ शकतं.
ओके.
आणि असं मिनिमम तुम्हाला 14 महिने तरी घ्यायचं आहे.
ओके.
सो 14 महिने गुणिले साधारण तुम्ही विचार करू शकता, हां, 40,000, तर एवढाच खर्च होतो, जास्त खर्च नाही आहे.
40,000. तेवढाच खर्च. ओके.
<laughs> आणि मला वाटतं भारतातल्या दृष्टिकोनातून काय वेगळं सांगायची गरज नाही.
<chuckles>
आणि वाय ओनली सेलिब्रिटीज एन्डॉर्सिंग आणि सेलिब्रिटी ते का वापरतायत ह्याच्यामध्ये, तर हे अजूनही तरी अफोर्डेबल ह्याच्यामध्ये दिसत नाही आहे.
बरोबर आहे. अगदी बरोबर. हं, हं.
आणि मला असं वाटतं की या अफोर्डेबिलिटीपेक्षा सुद्धा म्हणजे ह्याच्यामुळं जे आपण इफेक्टपेक्षा जे साईड इफेक्ट होणार आहेत ते आपल्याला अफोर्डेबल आहेत का ह्याचा विचार आपण जास्त प्रमाणात केला पाहिजे.
तिकडेच येणार होते मी आत्ता. एक्झॅक्टली. एक्झॅक्टली.
वेदर
तर मला ह्याचे आता तुमच्या बोलण्यातनं मला कळलं की हे टाईप 2 ओबेस पेशंटसाठी particularly बनवल्या गेलेलं आहे.
हो हो, right right right, clear cut, clear cut.
Clear cut.
हो,
ओके. सो ह्याचे साईड इफेक्ट्स काय आहेत?
इफेक्ट्स जसं आपण म्हटलं तर इफेक्ट्स हे जसे वेट लॉस आणि याला दिसतात, साईड इफेक्ट्स पण त्या इफेक्टमध्येच दडलेले आहेत. म्हणजे त्याची जी मेकॅनिझम ऑफ ॲक्शन आहे त्याच्यात क्लिअरली आणि त्यांनी सांगितलेलं आहे की ते गॅस्ट्रिक टायमिंग डिले करतं, म्हणजे स्टमकमध्ये तुमचं बराच वेळ फूड पडून राहणार, हे नेचरच्या अगेन्स्ट आहे.
हो. अगेन्स्ट आहे.
तर सगळ्यात जो क्लासिकल साईड इफेक्ट तुमचा जो लगेच इमिजिएटली आणि जो 48% म्हणजे 45 to 48% लोकांच्या दिसतोच दिसतो Ozempic सुरू केल्यानंतर विदिन 1 or 2 weeks.
हं.
पहिल्या आठवड्यातच 44% लोकांनी रिपोर्ट केले, ते म्हणजे नॉशिया प्रचंड प्रमाणात आणि काही काही जणांच्यामध्ये लूज मोशन किंवा ॲसिडिटी, ज्याला आपण GI upset म्हणतो, गॅस्ट्रिक तुमची मोटॅलिटी कमी होते, तर ती बऱ्याच लोकांच्यामध्ये इनिशियली दिसून आलेली आहे. थोडंसं जर का आपण अजूनही थोडंसं पुढं गेलो, म्हणजे एक महिना 2 महिना जर का आपण त्याच्यावरती हे करायला लागलो, तर हळूहळू काय व्हायला लागतं की तुमची भुकेचं सेन्सेशन पूर्णपणे कमी होऊन जातं.
हो. ओके.
आणि भुकेचं सेन्सेशन पूर्णपणे कमी होऊन गेल्यामुळं जी काय आपल्याला जो एनर्जी पाहिजे ती एनर्जी मिळत नाही. त्यामुळे डलनेस, फटीग, चिडचिडेपणा वाढणं, इरिटॅबिलिटी हे बऱ्याच लोकांच्यामध्ये दुसऱ्या तिसऱ्या महिन्यापर्यंत, हे दुसऱ्याने हे पहिले प्रायमरी लेवलवरती, गंभीर परिणाम तर अजून पुढे येणार आहेत, हे इनिशियल लेवलवरती दिसणारे परिणाम आहेत.
म्हणजे हे गंभीर परिणाम आहेत. प्रायमरी. बर.
आणि मग साधारण तुम्ही एक 3, 4, 5 महिने झाले की बॉडी या पद्धतीच्या वातावरणाला सेट होऊन जाते. म्हणजे एक पद्धतीचा तिथं काय म्हणू शकतो आपण, प्लॅटू येतो. म्हणजे हा प्लॅटू Ozempicमध्ये प्रत्येक ऑलमोस्ट अल्टरनेट पेशंटला दिसतो की बॉडीला लक्षात येतं की काहीतरी गडबड आहे, आपल्याला जेवढ्या प्रमाणात आपण अन्न मागतोय तेवढ्या प्रमाणात मिळत नाही आहे. सो बॉडीचं मेटाबॉलिझम शिफ्ट होतं. म्हणजे अशा वेळेला बॉडी आपलं टेम्परेचर लो करते आणि त्यामुळं आपल्याला एक्झरसाईज करण्यासाठी जो स्टॅमिना पाहिजे, रेग्युलर काम करण्यामध्ये जो पाहिजे, तो थोडासा उत्साह कुठेतरी कमी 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 व्हायला लागतो.
कमी पडतो.
आणि मग त्यानंतर दुसऱ्या बाजूला पॅनक्रियाजला थोडंसं ते स्टिम्युलेट करत असतं हे करण्यासाठी आणि it's a glucagon like peptide. Glucagon हा इन्शुलिनसारखाच एक पद्धतीचा हार्मोन आहे आणि जेव्हा आपल्या शरीरात ग्लुकॅगॉन आणि इन्शुलिन या दोन्हीला अँटागोनिस्ट किंवा त्याला मारक किंवा त्याला कारक जेव्हा हार्मोन्स आपल्या ह्याच्यामध्ये तयार होतात, त्यावेळेला आपले बीटा सेल्स जास्त स्टिम्युलेट होतात आणि त्यांचं इन्फ्लमेशन व्हायला लागतं. तर साधारण 30 ते 33%, 30 to 33% लोकांच्यामध्ये पॅनक्रियाटायटिस किंवा ॲक्यूट पॅनक्रियाटायटिस म्हणजे आपल्या स्वादुपिंडाचं इन्फ्लमेशन होणं हे खूप साऱ्या पेशंट्समध्ये दिसून आलेलं आहे. गॉल ब्लॅडरमध्ये स्टोन्स तयार होणं किंवा गॉल ब्लॅडर डिसरप्ट होणं, लिव्हरमध्ये फॅटी लिव्हर किंवा फॅटी लिव्हर तशा पद्धतीचे आजार बऱ्याचसारख्या पेशंट्समध्ये दिसून आलेत आणि हे पर्सेंटेज सिग्निफिकंट आहे, म्हणजे डॉक्युमेंटेड ह्या सगळ्या पर्सेंटेजचा रेशो आहे.
सिग्निफिकंट आहे.
काही पेशंट्समध्ये किडनी फेल्युअर आणि काही पेशंट्समध्ये थायरॉइड कॅन्सर पण याच्यामुळं आणि त्यात लेबलमध्ये स्पेसिफिकली त्यांनी ते मेन्शन केलेलं आहे की तुम्हाला there is a higher risk of having thyroid cancer also, although fatal नाही आहे, म्हणजे आत्ता मी घेतला आणि उद्या कोणाचा मृत्यू झाला असं नाही, पण हे जे कॉम्प्लिकेशन्स आहेत हे काही फेटलपेक्षा कमी कॉम्प्लिकेशन नाहीत.
बापरे बापरे.
आणि बऱ्याच वेळेला वेट लॉस आणि शुगर कंट्रोल हे एका बाजूला राहू शकतं आणि हे ॲक्यूट पॅनक्रियाटायटिस किंवा ह्या ज्या सगळ्या कोणत्या गोष्टी आहेत त्या खूप जास्त डिस्टर्ब.
हो, नवीन.
सो ह्या ज्या सगळ्या ॲक्यूट पॅनक्रियाटायटिस किंवा हे जे कॉम्प्लिकेशन्स आपण आता ऐकले हे मॅनेज करणं हे जास्त डिफिकल्ट होतं.
जास्त.
आणि इनफॅक्ट म्हणजे हा आता वेट लॉस जेव्हा आपण म्हणतो तेव्हा आपल्याला अपेक्षित काय असतं?
हो,
वेट लॉस जेव्हा आपण म्हणतो तेव्हा आपल्या शरीरातला हेल्दी वेट लॉस किंवा फॅट लॉस होणं एक्सपेक्टेड असतं.
हेल्दी वेट लॉस होणं. फॅट लॉस.
हा फार मोठं मिसकन्सेप्शन आहे की लोकांना वेट लॉस म्हणजे लोकांना वाटतं की कसंही करून माझं वजन कमी व्हायला पाहिजे.
अगदीच.
हो,
एक्सपेक्टेड हेल्दी वेट लॉसमध्ये फरक आहे की माझं फॅट कमी होत गेलं पाहिजे आणि माझ्या मसलची स्ट्रेंथ आहे तेवढी राहिली पाहिजे किंवा वाढली पाहिजे.
बरोबर आहे.
Unfortunately Ozempic causes 30 to 40% muscle loss.
बापरे.
30 ते 40% मसल लॉस करतं ते. हे डायबेटिक पेशंटसाठी तर डेंजरस आहेच, पण इव्हन नॉर्मल व्यक्तीसाठी सुद्धा मसल लॉस होणं ही सगळ्यात दुर्दैवाची गोष्ट, जी Ozempic मध्ये 30 ते 40% एनर्जी ड्रेन हा तर वेगळा भाग झाला, पण तुमचे मसलच ते खाऊन टाकतं.
बरोबर. म्हणजे सगळी एनर्जीज ड्रेन होत असणार ना?
त्यामुळं आपल्याला तो एक आभासी किंवा फॉल्स सेन्स ऑफ सिक्युरिटीमध्ये मी जातो की माझं वजन कमी झालंय.
खाऊन टाकणार. बरोबर.
कारण बिलीव्ह मी, 30 ते 40% जर का लोक म्हणत असतील की 30 ते 40 टक्क्यापर्यंत जर का माझा मसल लॉस होत असेल तर मी 20 किंवा 10 किंवा 20 वर्षांनी म्हातारा झालो थोडक्यात.
म्हातारा झालो, अगदी बरोबर.
कारण आपला जो ॲव्हरेज रेट असतो, म्हणजे एक ह्युमन ॲडल्ट टू 60 वर्षापर्यंत जास्तोपर्यंत आपल्या शरीरातले 30 ते 35% मसल लॉस होतात. ते तुमचे 14 ते 15 महिन्यामध्ये तुमचा तेवढा तो वेट लॉस होणार.
बरोबर.
त्यामुळे तुम्ही बऱ्याच वेळा बघितलं असेल की स्किन थिनिंग होणं, हां, सो Ozempic फेस असंच त्यांना म्हणतात.
हां. ओके.
म्हणजे ते पहिल्यापेक्षा पहिल्यांदा तो जरा व्यवस्थित दिसत होता आणि नंतर तो खराब दिसायला लागतो. हा एक सगळ्यात मोठा मेजर प्रॉब्लेम Ozempic किंवा सेमाग्लुटाईडमध्ये दिसून येतो. आणि सेमाग्लुटाईड जेव्हा हे कमी करतं त्यावेळेला ॲक्च्युली जे फॅट कमी व्हायला पाहिजे, ज्या फॅटनी तुमच्या शरीरात इन्शुलिन रेझिस्टन्स तयार केला आहे त्या फॅटला Ozempic हातच लावत नाही. ते सबक्युटॅनस फॅट पहिल्यांदा कमी करतं.
बरं.
दोन पद्धतीचे फॅट असतात, एक सबक्युटॅनस आणि दुसरं विसरल.
बरं.
म्हणजे जे फॅट आपल्या मसल्समध्ये जाऊन बसलेलं आहे ते फॅट इन्शुलिन रेझिस्टन्स तयार करतं आणि ते आपल्याला डायबिटीसकडं वेगाने घेऊन जातं किंवा कुठल्याही लाईफस्टाईल डिसऑर्डरकडं. त्या फॅटला Ozempic सगळ्यात शेवटी हात लावतं.
बर.
सगळ्यात पहिल्यांदा तुमचं सबक्युटॅनस फॅट, छबी छबीपणा ज्याच्यामुळे आपल्याला येतो, जे म्हणतो ना की बाहेर चांगले गाल हे असतात, आणि त्या फॅटला हात लावल्यामुळं तुम्हाला म्हणजे तुम्ही काय दिसता की मधला जो पहा नाही, मधला पोर्शन फुगलेला तसाच, इमॅजिन कर कसं दिसणार ते.
चबी, हां. बाह्य दिसतंय वजन कमी. ओ.
आणि इकडचं सगळं फेसवरचं सगळं निघून गेलेलं आहे, हात सगळे असे एकदम हे झालेत, पायाचे सगळे स्नायू तुमचे पूर्ण फॅट निघून गेलेले आहे. म्हणजे बाकीच्या ठिकाणी एकदम काडीमिडी आणि एकदम सेंट्रल जे असतं विसरल त्या ठिकाणी फॅट तसंच आहे.
हो.
आणि अनफॉर्च्युनेटली भारतीय लोकांच्यामध्ये विसरल फॅट किंवा ॲपल शेप ओबेसिटी, आपलं इकडचं फॅट सगळ्यात पहिल्यांदा जास्त असतं, त्या फॅटला ते हात लावत नाही.
हो, जास्त आहे.
त्यामुळं इन्शुलिन रेझिस्टन्सवर जर का ते काम करत नसेल तर मला वाटतं की ते टाईप 2 डायबिटीससाठी सुद्धा माझ्या दृष्टीनं ऑफ लेबल प्रिस्क्रिप्शन झालं.
ॲक्च्युली माझा
कारण तुम्ही डायबिटीस मॅनेज करताय त्याच्यामध्ये पण तुम्ही फॉल्स सेन्स ऑफ सिक्युरिटीमध्ये घेऊन जाताय. मग मला नाही वाटत की मी कुठल्याही माझ्या पेशंटला पहिला ऑप्शन म्हणून ती सांगेन.
अगदी.
कुणासाठी मी सांगेन Ozempic, की ज्याला सगळे ऑप्शन्स त्यानं ट्राय करून झालेले आहेत, ज्याचं जीवनमरणाचा प्रश्न आहे की आता मी मरतोय, आता माझं फॅट नाही कमी झालं तर, आणि माझा BMI 40च्या वर चालला आहे, मला सर्जरी करणं पण आता पॉसिबल नाही आहे, मला दुसराच कुठलाच ऑप्शन नाही आहे, तर एक इमर्जन्सी पिल म्हणून मी डेफिनेटली Ozempicचा वापर करेन टाईप 2 डायबिटीस पेशंट्सना.
अगदी. बर.
पण बाबा तुम्हाला हसते खेळते आहे, चांगलं आयुष्य चाललेलं आहे, हे केलेलं आहे, तर एवढं मोठं कॉस्ट, हां अजूनही पण स्कोप आहे हां हे करण्यासाठी.
आणि अजूनही स्कोप आहे काहीतरी हेल्दी अडॉप्ट, हां, हेल्दी सवयी अडॉप्ट करायला?
तर मी तरी माझ्या पेशंटना मी असा शॉर्टकट नाही वापरणार.
ओके.
आणि if it is off label prescription तर मला वाटतं की डॉक्टरांनी सुद्धा या गोष्टीचा सिरियसली विचार करायला पाहिजे. पेशंटला नुसता इफेक्ट नाही सांगितला पाहिजे का फक्त काय म्हणतो की all glittering is not gold, all glittering is not gold.
goody goody नको, तर त्याचं exactly हां सत्य सांगणं गरजेचं आहे.
फक्त दोन्ही साईड सांगितल्या पाहिजेत, हे डॉक्टरांची जबाबदारी राहील. आणि पेशंटनी सुद्धा जाऊन बाबा खाऊ मागितल्यासारखं मला एक गोळी द्या, मला एक हे द्या, किंवा don't consider this a short term.
हम्म. हम्म.
तुम्ही काय करताय की बऱ्याच जणांच्या मनात हे असतं की आम्ही काय करतो, आता माझं 100 किलो 110 किलो वजन आहे, मग आता मी ही गोळी घेतो अमुक अमुक, मी एक 15-20 किलो वजन कमी करतो आणि मग तिथनं पुढं ते सस्टेन करतो. You are playing with your body.
हम्म.
तुम्ही सरळ सरळ तुमच्या बॉडीवर प्ले करताय.
अगदी.
तुमचं फॅट लॉस तर होणारच नाही, फॅट लॉस एक 10 ते 20% होईल, पण मसल जे तुम्ही गमावाल, आणि बिलीव्ह मी जगातली सगळ्यात अवघड गोष्ट कुठली असते ती परत गमावलेले मसल्स कमवणं.
हम्म. ओके.
म्हणजे आपल्या डायबिटीस फ्री फॉरवर्डमध्ये पण आम्ही म्हणतो वेट लॉस सोपा आहे, फॅट लॉस फार सोपा आहे.
हो
तुमचा फॅट लॉस लाईफस्टाईल चेंजेसनी पटापटा होतो, पण मसल गेनला इंचा इंचाची लढाई म्हणतो ना आपण, तसं प्रत्येक मिलीग्रॅम, प्रत्येक मिलीग्रॅम ग्रॅम ग्रॅमला लढायला लागतं.
हो हो हो. ओके.
आणि जर का तुमचा यंग एजमध्ये बिईंग अ डायबेटिक जर का तुमचा मसल लॉस झाला तर तुम्ही इन्शुलिन सेन्सिटिव्हिटी गमावली, तुमच्या डायबेटिक रिव्हर्सल होण्याची आणि ती टिकण्याची प्रोबॅबिलिटी तुम्ही 0%वर आणून ठेवता.
हम्म. 0% करताय. बाप, that's too dangerous actually.
कारण आपण काय सांगतो, की डायबेटिक रिव्हर्सल एक वेळ करणं सोपं आहे, तुमचा इन्शुलिन रेझिस्टन्स कमी झाला की आपण त्यांना मसल ग्रो करायला सांगतो, मसल हे करा, रिअल ट्रान्सफॉर्मेशन अनुभवा आणि मग तुम्ही ते टिकवा.
बरोबर. हो. बरोबर.
तर मसल जेव्हा आपले गेन होतात त्यावेळी आपली इन्शुलिन सेन्सिटिव्हिटी वाढत असते. सो आता हे किती कॉन्ट्राडिक्ट आहे बघा, मी एका बाजूला फॅट कमी करण्याच्या नावावरती मी हे कमी डायबेटिक पिल म्हणून ते देतोय, आणि दुसऱ्या बाजूला जर का माझा मसल लॉस झाला तर त्याची डायबेटिकमधून बरी झाल्यानंतर ते रिव्हर्सल टिकवण्यासाठी जी काही त्याच्यामध्ये थोडीफार जी सस्टेनेबिलिटी होती, इन्शुलिन सेन्सिटिव्हिटी वाढायची सस्टेनेबिलिटी होती, ती मी सगळीच गमावतोय.
हम्म. बरोबर.
त्यामुळे माझ्या दृष्टीनं हा सगळ्यात मेजर ड्रॉबॅक आहे मसल लॉस, हा फारच.
बापरे. म्हणजे माझा प्रश्न होता हा, ज्याचं उत्तर मला ऑलरेडीच मिळालं, हे किती सुरक्षित आहे आणि कोणासाठी आहे, तर तुम्ही त्याचं दोन्ही प्रश्नांची उत्तरही
हां हां मी एक उत्तर सांगितलं की फक्त जर का तुमचा लाईफ टाईम आहे किंवा इमर्जन्सी मेडिसिन म्हणून तुम्ही थोड्या कालावधीसाठी वापरलं पाहिजे, बाकीचं काहीच मला उपयोगाचं ठरत नाही आहे, तर तुम्ही थोड्या कालावधीसाठी वापरा आणि नंतर तुम्ही ते थांबवलं तर तो स्मार्ट यूज होऊ शकेल.
एक्झॅक्टली दोन्ही उत्तरं मिळाले. स्मार्ट यूज होऊ शकतो. ओके.
तेवढंच त्याला ठेवलं पाहिजे ॲक्च्युली.
आता जसं आपण म्हणतोय की क्विक रेमेडीज हव्या आहेत लोकांना, ओके, सो काही लोक डायबिटीज नसताना सुद्धा ह्याची इंजेक्शन घेताना दिसत आहेत.
हो हो.
ओके, हा एक प्रश्न, हे कितपत योग्य आहे आणि डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय घेतात तर ते किती धोकादायक आहे?
ओके ओके. नाही, मी सरळ सरळ सांगेन की नाही, हे तर साफच चुकीचं आहे. Again you are playing with your body आणि तुमच्या हार्मोन्स बरोबर. हे ॲक्च्युली ग्लुकॅगॉन लाईक पेप्टाईड आहे, लक्षात घ्या. सो फक्त ते तुम्हाला वेट लॉस नाही करणार, ते तुमचा हार्मोनल इम्बॅलन्स करणार कम्प्लिटली. लेडीजमध्ये तर फार डेंजरस, कारण हे जो जे आपण अँझायटी म्हणतो पहिल्यांदा, किंवा सॉरी, अँझायटीने नॉशिया, तो नॉशिया एका ठराविक लेवलनंतर एका आजाराला जन्म देतो, त्याचं नाव आहे अनोरेक्झिया नर्वोजा.
ओके. हं, हं.
अनोरेक्झिया नर्वोजा, अनोरेक्झियाचा अर्थ आहे भूक पूर्णपणे नष्ट होणं, नाहीशी होणं.
ओके, म्हणजे काय? ओके.
आणि त्या भूक नाहीशी झाल्यामुळं जो नर्वसनेस येतो माझ्यामध्ये, that is called as anorexia nervosa. It is a one of the form of depression, severe डिप्रेशनचा जो फॉर्म आहे.
आईश ओ.
आणि ते डिप्रेशन जे असतं ते तुम्हाला सुसायडल किंवा होमिसायडल टेंडन्सीपर्यंत घेऊन जाऊ शकतं. तर हा जो अनोरेक्झिया नर्वोजा प्रकार आहे तो ह्याच्या अगोदर पण बऱ्याचसारख्या वेट लॉस पिल्समध्ये दिसलेला आहे आणि त्यासाठी अशा पद्धतीची वेट लॉस पिल ह्याच्या अगोदर बॅन पण झालेले आहेत.
बापरे! हं, हं.
सो या लेवलपर्यंत आपल्याला आपल्या लोकांना घेऊन जायचं आहे का? त्यामुळे तुम्ही off label prescription drug use करताय, तुम्ही तुमच्या फक्त बॉडीशी खेळत नाही आहे, तुम्ही तुमच्या मनाशी पण हे करताय.
हं.
आणि एकदा डिप्रेशनमध्ये गेलेली व्यक्ती, एकदा मसल गमावलेली व्यक्ती, सो तुम्ही वेट लॉस करण्याच्या चक्करमध्ये तुम्ही काय काय गमावताय ह्याचं पण आपण कॅल्क्युलेशन कुठंतरी करणं गरजेचं आहे.
हो. ओ एक्झॅक्टली.
नाहीतर मी वेट लॉस मिळवला पण तो कुठल्या प्रकाराने मिळवला आहे, मी ते मिळवण्याच्या नादात काय काय गमावतोय, मी माझी एक चांगली हेल्दी, सो मला वेट लॉस झाल्यानंतर वेट लॉस बेसिकली करण्याचा पर्पज काय आहे आपला, की आपण छान दिसावं, आपल्याला हॅपीली लाईफ जगता यावं, मला लोकांनी आमंत्रण देता येईल किंवा मला लोकांनी चांगलं म्हणावं ना.
हं. किंवा इतर आजारांना आमंत्रण नको. हं. अगदी बरोबर.
तुम्ही ते वेट लॉस केल्यानंतर फक्त कागदोपत्री तुमचा वेट लॉस दिसतोय आणि लोक तुम्हाला म्हणतात अरे पहिल्यापेक्षा पहिला तू बरा दिसत होतास, आत्ता काहीतरी वाकडा तिकडा दिसायला लागलायस, मरतुकडा दिसायला लागलेला आहेस, तू चांगला दिसत नाहीये, तुझा मूड चांगला नाहीये.
हं. एक्झॅक्टली. हं. <clears throat>
तर मला नाही वाटत की तो आपण सायंटिफिक किंवा एक लॉजिकल वेनी हे केलेला आहे, वेट लॉस करतो.
वेट लॉस करतोय. अगदी बरोबर.
So pill should be used in a pill sense आणि 100% डॉक्टरांच्या ह्यानं, कारण तुम्ही केमिकल टाकताय पोटामध्ये, तर ते डॉक्टरांच्या सल्ल्याने तर घेतलंच पाहिजे.
हं. सल्ल्यानेच हवंय.
आणि डॉक्टरांनी पण दिल्यानंतर तुम्ही सुद्धा डॉक्टरांना क्वेश्चन केला पाहिजे की doctor, is it absolutely necessary, हे मला घेतलंच पाहिजे का?
राइट. हं. बरोबर.
तर डॉक्टरांनी पण ब्लाइंडली प्रिस्क्राईब करायचं नाही, पेशंटनी पण ते ब्लाइंडली घ्यायचं नाही आहे. सो मला काय वाटतंय की तुम्ही एवढी सगळी सुसायडलपर्यंतची रिस्क घेताय, तुम्ही एवढ्या सगळ्या कॉम्प्लिकेशनला फेस करायची तुमची तयारी दाखवताय की मी हे पण करतो ते पण करतो, त्यापेक्षा थोडंसं जर का आपण धीर दाखवला, थोडासा संयम दाखवला आणि लाईफस्टाईल चेंजेसला जर का थोडंसं हॅपीनेसनी किंवा आनंदाने स्वीकारलं तर मला वाटतं तुमचं लाईफ अजूनही हेल्दी होऊ शकतं, हॅपी होऊ शकतं आणि चांगल्या ह्यानं जाऊ शकतं.
हं, हं. हं, हं. हं. अगदी बरोबर.
सो वेट लॉस आपण सगळेजण करूया, पण तो वेट लॉस हेल्दी आणि चांगल्या नॅचरल वेनं करण्याचा आपण पहिल्यांदा प्रयत्न करूया.
हं.
आणि अगदीच इमर्जन्सी, अगदीच मला काय ऑप्शन नाही आहे, तर आपण डॉक्टरांच्या सल्ल्याने अशा पद्धतीचा पिलचा वे वापरला पाहिजे असं मला वाटतंय.
ओके. एक क्विक क्वेश्चन्स आहेत डायबिटीजच्या संदर्भात.
ओके.
Ozempic आणि डायबिटीज यांनी blood sugar लेवल कंट्रोल होते का? आणि हे इन्सुलिनला सबस्टिट्यूट आहे का?
हां, इन्शुलिनला सबस्टिट्यूट 100% नाही आहे. No for insulin substitute.
नाही आहे.
blood sugar कमी होते, येस, म्हणजे ट्रायलमध्ये प्रूव्ह झालेलं आहे आणि blood sugar तुमच्या कंट्रोलमध्ये येऊ शकतात. सो वापरू शकता तुम्ही.
येऊ शकतात. ओके.
येस.
आणि आता मी Ozempic घेते समजा, ओके, आणि मी माझं रुटीन तसंच ठेवलं, सेडेंटरी लाईफस्टाईल आहे किंवा आहाराकडे विहाराकडे काहीही लक्ष दिलं नाही, तरीही वेट लॉस होतो का? हे कितपत?
मसल लॉस होतो,
मसल लॉस होतो. <laughs> ओके ओके,
मसल लॉस होतो आणि तो तुम्हाला वजन काट्यावरती दिसतो पण.
दिसतोय
सो होणार, लॉस होणार, काहीतरी लॉस होणार. ते काय काय लॉस करायचं ते तुम्ही ठरवा.
काहीतरी.
<laughs>
राईट, अगदीच. लास्ट क्वेश्चन डॉक्टर, सामान्य मधुमेहींसाठी तुम्ही काय सल्ला द्याल?
हां हां. सामान्य मधुमेह आणि माझ्यासाठी सगळेच सगळेच मधुमेह ही असामान्य आहेत <laughs> आमच्यासाठी.
हां, बरोबर आहे.
त्यामुळे मी एवढंच म्हणेन की कुठल्याही अशा मॅजिक पिलच्या मागं तुम्ही लगेच जाऊ नका. याच्यातल्या कुठल्याही, म्हणजे उद्या जाऊन हे इंडियात आत्ता कसं आहे पेटंटेड आहे, उद्या ते मे बी त्याची कॉस्ट पण कमी होईल. Everything is not related. आपण बऱ्याच वेळा सामान्य आणि असामान्य ह्याच्यात काय करायचा प्रयत्न करतो, we consider only in terms of त्याला पैसे किती लागतात. पण खरं बघायला गेलं तर आपल्या प्रत्येकाकडे जी ह्युमन बॉडी आहे त्याचीच व्हॅल्यू काही कोटींमध्ये आहे.
बरोबर आहे.
त्यामुळं त्या असामान्य असलेल्या आपल्या शरीराला अशा सामान्य पिल्सने आपण नाही हे केलं पाहिजे.
अगदी बरोबर.
त्याला जर का असामान्य काय द्यायचं असेल तर त्याला चांगल्या क्वालिटीची लाईफस्टाईलच दिली पाहिजे, जी नेचरकडून आपल्याला आलेली आहे. आणि लास्ट रेसॉर्ट तुम्ही केमिकल पिलकडं गेलं पाहिजे. त्यामुळं मी असं म्हणेन की even if you are diabetic, even if you are obese, तुम्ही एका रात्रीत तुम्ही डायबेटिक बनलेले नाही आहे, एका रात्रीत तुमचं हे झालेलं नाही आहे. तुम्ही 14 महिने 15 महिने कुठल्या तरी पिल आणि ह्याच्या मागं लागण्यापेक्षा ते 10 महिने 12 महिने 14 महिने तुम्ही जर का स्वतःच्या हेल्थसाठी दिले तर तुम्ही असामान्य रिझल्ट्स प्रोड्यूस करू शकता.
बरोबर.
तर सामान्य डायबेटिक पेशंटना सांगेन की तुम्ही काही असामान्य गोष्टीच्या मागं लागू नका. तुम्ही सामान्य आणि ज्या नॉर्मल गोष्टी आहेत तेच करून तुम्ही असामान्य रिझल्ट्स अचीव करू शकता, जे आपण डायबेटिक फ्री फॉरवर्डमध्ये बघितलेले आहेत. अगदी 5 किलोपासून 45 किलोपर्यंत लोकांनी लाईफस्टाईल स्वीकारून हे केलं आणि नुसतं कमी नाही केलेलं, त्यांनी तो टिकवला आहे पण, आणि ते ट्रान्सफॉर्मेशन टिकवलेलं आहे त्यांनी.
राईट, अगदी बरोबर. आणि 20-20 वर्षांचा डायबेटीज रिव्हर्स केलेला आहे, टिकवला देखील आहे. बरोबर बरोबर.
म्हणजे अगदी एव्हरेस्ट बेस कॅम्पपर्यंत पण लोक याच्यामध्ये जाऊन आलेले आहेत. सो हे जास्त सोपं आहे.
अगदी. तर it's an eye opener episode. Thank you so much.
<laughs> Thank you. I hope <laughs>
फार जबरदस्त झाला हा एपिसोड. I hope की ह्या सगळ्यांनी बघावं आणि त्या दृष्टीने ते तुम्ही जे सांगितलेलं आहे त्यावर विचार करायला पाहिजे.
करायला पाहिजे. येस, 100% करायला पाहिजे.
Yes, thank you so much.
Thank you.
Short term गोल्सच्या मागे लागू नका, शॉर्ट टर्म आनंदाच्या मागे लागू नका, तर तुमच्या शरीरासाठी जसं डॉक्टर म्हणाले हे प्राइसलेस आहे आणि हे जीवन पण प्राइसलेसच आहे. तर उगाच फक्त बाह्य रूपावर न भाळता लाँग टर्म तुमचा हॅपीनेस, आनंद कशामध्ये आहे हे बघा आणि निसर्गाचं चक्र बिघडवू न देता ह्या आयुष्याचा आनंद घ्या. आपलं हे चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल लगेच सबस्क्राईब करा, कारण आपण वेगवेगळे विषय घेऊन येतोय. फक्त आता मला असं वाटतं डॉक्टर की डायबिटीज पुरतं मर्यादित राहिलेलं नाही आहे हे, तर आनंदी आयुष्य जगण्याचे मंत्र ह्या आपल्या पॉडकास्टमध्ये सगळ्यांना मिळतात.
राहिलेलं नाही आहे. <laughs>
तर असेच राहा, आनंदी जगा. खूप खूप धन्यवाद.